तणावग्रस्त बांगलादेशात आज हंगामी सरकारची स्थापना होणार आहे. हे पंधरा सदस्यीय हंगामी सरकार असणार आहे. सरकारचे प्रमुख म्हणून डॉक्टर मोहम्मद युनूस आज शपथ घेतील. हिंसाचारग्रस्त बांगलादेशात अजूनही परिस्थिती नाजूक असून शांतता राखण्याचं आवाहन मोहम्मद युनूस यांनी केलं आहे. येत्या तीन ते चार दिवसात देशातली परिस्थिती नियंत्रणात येईल अशी आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली. गेल्या काही दिवसात झालेल्या हिंसक घटनांमधील दोषींवर लवकरच कडक कारवाई करण्यात येणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं. दरम्यान, बांगलादेश सैन्याने आपल्या आसपास हिंसक घटना, तोडफोड, मृत्यूची धमकी अशा प्रकारच्या काही घटना घडत असल्यास बांगलादेशातील नागरिकांना जवळपासच्या सैन्य शिबिराशी संपर्क करण्याचं आवाहन केलं आहे. सध्याची परिस्थिती पाहता नागरिकांची, सार्वजनिक मालमत्तेची तसंच सरकारी आस्थापनांच्या सुरक्षिततेसाठी जागोजागी सैन्य तैनात केलं असल्याचं आंतरसेवा जनसंपर्क संचालनालयाने प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. जुलैपासून सुरू झालेल्या या आंदोलनात झालेल्या हिंसाचारात आतापर्यंत साडेचारशेहून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बांगलादेशमधील भारतीयांच्या भारत सरकार निरंतर संपर्कात आहे. यानंतर.